योग्य नाही. 500-500 शासनानं सोयाबीनचा भाव बांधला पाहिजे आणि जे शेतकरी वंचित राहिलेत, आता मला उद्या 8 तारखेला माल घेऊन बोलवलं फेडरेशनला, मी आता कसा माल आणायचा? आज 6 तारखेला बंद.
15 दिवस तरी मुदत वाढवून द्यावी, कारण बाहेरच्या बाजारभावात आणि ह्या सरकारच्या भावामध्ये 700-800 रुपयाचा फरक आहे.
नमस्कार, मी प्रशांत सोनटके, विश्वजय न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. सध्या संबंध महाराष्ट्रभर चर्चेला जाणारा विषय म्हणजे सोयाबीन खरेदी केंद्र. महाराष्ट्र शासनाकडनं आणि नाफेडकडनं 4892 रुपयाने सोयाबीन खरेदी करणे चालू आहे. सध्या उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये 35,403 लोकांनी आपली नाफेडकडे नोंदणी केली होती. त्यापैकी 13,391 लोकांनी नाफेडला आपले सोयाबीन घातलेले आहे. त्यापैकी 22,012 लोक सध्या नाफेडपासून वंचित आहेत, सोयाबीन विक्री करण्यापासून वंचित आहेत. त्याच अनुषंगाने आपण सध्या चिखलीपाटी या ठिकाणी नाफेड खरेदी केंद्र चालू आहे, या ठिकाणी आपण आलेलो आहोत. या ठिकाणी दूरदूरून शेतकरी आलेले आहेत. जवळपास 10-10, 15-15 दिवस झाले या ठिकाणी शेतकरी मुक्कामी आहेत. आपण त्यांचे या ठिकाणी यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत, नेमकं काय अडचणी आल्या आहेत, काय नाही. आणि सध्या विशेष म्हणजे काल 6 फेब्रुवारी रोजी नाफेडद्वारे खरेदी करणे हे बंद केले आहे. त्यामुळे मोठ्या संकटात येथील शेतकरी आहेत. आपण शेतकऱ्याशी मनोगत चर्चा करणार आहोत त्यांचे. काय सांगाल मामा, कुठून आला तुम्ही?
राजुरी.
किती दिवस झाला आपण इथं आला?
रोजच येतो.
सध्या माल आणून किती दिवस झाले तुम्हाला?
हा, नाही नाही, अजून घरीच आहे. आला नंबर नाही म्हणाल ते. नंबर आला हा, नंबर.
नंबर आला नाही का? किती एकर सोयाबीन केलं?
4 एकर.
सध्या किती आहे मग सोयाबीन घरी आता?
28 कट आहे.
28 करते. मग काय नेमकं काय मत आहे तुमचं आता?
काय आता घालावं म्हणतो, चालू व्हावं लागतंय.
मग नोंदणी तर बंद झाली, आता खरेदी तर बंद झालेली आहे सध्या.
मग आता काय करावं?
हं?
चालू करावं, मुदत वाढवावी.
काय, कुठून आलात मामा तुम्ही? नाव सांगा तुमचं.
मी काकासाहेब बाळासाहेब देशमुख, राहणार जागजी. मी इथं येऊन माझा आज सहावा दिवस आहे, सहावा दिवस आहे. पण आज काल खरेदी केंद्र बंद झाल्यामुळं आज एवढी जी वाहनं आहेत ती त्या वाहनाची सगळ्याची अडचण झाली आहे, सगळ्या वाहनाची अडचण झाली आहे. मग आज समजाच्या शेतकऱ्याच्या वतीनं असं मला वाटतं की बाबा सरकारनं कमीत कमी अजून 15 दिवस तरी मुदत वाढवून द्यावी, कारण बाहेरच्या बाजारभावात आणि ह्या सरकारच्या भावामध्ये 700-800 रुपयाचा फरक आहे. त्या 800 रुपयाच्या फरकाच्या मानानं शेतकऱ्याची आज अशी तळमळ आहे की झाला खर्च निघत नाही. त्याच्यामुळं शेतकऱ्याची समजा सरकारला हात जोडून विनंती आहे की बाबा हे एक खरेदी केंद्र एक 15 दिवस तरी सोयाबीनसाठी चालू करावं.
4892 हा भाव आपल्याला सध्या परवडतोय का शेतकऱ्याला?
ही सुद्धा भाव परवडत नाही आम्हाला.
कुठे मग?
ही सुद्धा भाव परवडत नाही आम्हाला. पण आज आम्हाला ही बाहेर जी आज जे 3800 चालू झालेलं आहे त्याच्यापेक्षा आम्हाला एक असं 800 रुपयासाठीच लोक ही एवढी जी येईल का, त्या 800 रुपये म्हणजे एक एक शेतकऱ्याला एक एक रुपया आज महत्वाचा झाला आहे. त्याच्यामुळे ही लोक इथे यायला लागले.
का शासनाकडे काय मागणं आहे आपलं नेमकं?
शासनाकडनं आज तर मागणी तागायचं आहे की ही केंद्र कमीत कमी तुम्ही ही खरेदी केंद्र 15 ते दिवस कमीत कमी एवढा महिना तर तुम्ही चालू करावं, नाहीतर आता जर तुम्ही हे केलं तर राहिलेल्या शेतकऱ्याची काय तुम्ही व्यवस्था करणार आहोत?
हे जे राहिले शेतकरी आहेत, आता ह्यांची माल चाललेला नाही आणि आता काय करायचं आता ह्या माणसानं?
वंचित राहणार शेतकरी असे तुम्हाला म्हणतात.
हा, वंचित राहणार लोकांना तर ह्यांनी काय करायचं माणसाला? आता अवघा ही माणूस राहिला असेल का कुठं बाहेर, मला सांगा, कुठं बाहेर फिरला असेल त्या माणसाला, त्या माणसानं काय करायचं, कुठं न्यायचं? एक महिना तरी कमीत कमी ह्यांनी मुदत वाढवून द्यायला पाहिजे बघा.
काय सांगाल मामा, कुठून आला तुम्ही?
मी चिखलीचा इथलंच.
काय नेमकं सध्या सोयाबीनची परिस्थिती काय चालू आहे जिल्ह्यात?
सोयाबीनची परिस्थिती जिल्ह्यात शेतकऱ्याचे हाल आहेत चालू अतोनात. बाहेर 3700 3800 सोयाबीनचे दलाल जे आहेत बाहेरचे ते 3700 3800 रुपयानं ओतून घेतात. मग आमचं 10 जरी मॉइश्चर असलं तरी त्याला 3900 3950 दिलेत. मग या नाफेड मार्फत सरकार 4892 जी देते त्याचे जरा शेतकऱ्याला परवडले. हे सुद्धा भाव योग्य नाही. 500-500 शासनानं सोयाबीनचा भाव बांधला पाहिजे आणि जे शेतकरी वंचित राहिलेत, आता मला उद्या 8 तारखेला माल घेऊन बोलवलं फेडरेशनला, मी आता कसा माल आणायचा? आज 6 तारखेला बंद झाले.
8 तारखेला कोण मेसेज केला तुम्हाला?
8 तारखेला म्हणजे पहिलेच दोनच मेसेज आलेले आहेत ना 2 महिन्याखालचे, तुमचा फेब्रुवारीमध्ये माल येणार आहे. मग आता मी कसा माल घालायचा?
8 फेब्रुवारीला माल घेऊन या म्हणून मेसेज आला आणि मग मुदत तर संपली 6.
हा हा, नाही नाही, 8 फेब्रुवारीला म्हणजे मेसेज कालच आलाय मला जानेवारीत, पण माझा नंबरच लागला नाही ना आणखी. तरी पुढचेच नाही नाही भरलाच नाही.
म्हणजे तुम्ही इथे येऊन थांबला होता तर रांगेत पण नंबर चालला आपला.
स्वतःनी सांगितलं एवढं खाली झाल्याशिवाय तुम्ही मागच्या लॉटमध्ये आहेत. मग आता ही लॉट पूर्ण झाल्याशिवाय माझा कसा नंबर लागला आधी?
पेरणीपासून काढणी मोडणीचा विचार केला तर शेतकऱ्याला काय राहते का नाही हाताला?
कायच राहत नाही. काय राहते? सोयाबीन 3800 बाहेर घ्यायला लागले. तुम्ही बघा की बाहेर चौकशा करू. शासनाने जे बाहेरचे जे दलाल आहेत आडते, जे 3800 जे 3900 घ्यायला लागलेत, बेभाव 10 मॉइश्चर असणारे 4100 4000 भाव चालू आहे. मग शेतकऱ्याला कमीत कमी शासनाने 500-500 भाव बांधला पाहिजे. आणि शेतकऱ्या आता जे नाफेडची जे आज 6 तारीख दिली ही वाढवून फेब्रुवारी एंड 28 फेब्रुवारीपर्यंत करावं, हीच शेतकऱ्याची मागणी आहे. आणि शेतकऱ्याच्या मालाला योग्य भाव मिळावा हीच शेतकऱ्याची मागणी आहे. दुसरं काय शेतकऱ्याचं?
कधी पण मुदत आता नेमकं 28 फेब्रुवारी
28 फेब्रुवारी पर्यंत शासनाने कमीत कमी द्यावी, कारण जे राहिलेले गोरगरीब शेतकरी आहेत, गोरगरीब शेतकरी भरडून चालले ना.
22,012 लोक आता शिल्लक आहेत अजून नोंदणी केलेली ते.
अहो मग 22,000 लोकांचा नंबर कधी यायचा? आतापर्यंत 3-4 हजार लोक झाले, मग 22,000चा नंबर कधी यायचा? आता वाहनवाल्याला लावलं तर 3-3 हजार भाडं घेतात वाहनवाले. 3-3 4-4 दिवस वेटिंग करायचं म्हणल्यावर किती पैसे जातात? ह्याचा काय राहते शेतकऱ्याच्या हाताला?
शेतकऱ्याच्या हाताला काय राहते का नाही?
क्विंटलला 1000-500 रुपये राहतात, रोजगारच राहते त्याच त्याला त्याच्या शेतात काय राहते? त्याच्यामुळे शासनाने मुदत वाढवून द्यावी, 28 फेब्रुवारी पर्यंत तरी शासनाने खरेदी करावी, एवढंच म्हणणं आहे आमचं शेतकऱ्याच्या वतीनं. दुसरं काय नाही.
काय नाव काय मामा तुमचं?
मी सोपान पांडुरंग कुदळे, सारोळा बुद्रुक, तालुका उस्मानाबाद येथील शेतकरी आहे. मी इथं 2 तारखेपासून इथं आहे झोपून, रात्रंदिवस इथं आहे, नंबर लावलेला आहे. माझा माल रात्री नंबर आला आणि अर्ध्यातच बंद केला त्यांनी, की अर्धा घेतला आणि अर्धा राहू दिला इथंच.
मुदत संपली.
मुदत संपली त्याच्यामुळे राहू दिला.
का शासनाकडे काय मागणी आहे आपली?
आमचं हे खरेदी केंद्र चालू ठेवावं की, कारण खरेदी केंद्र चालू ठेवलं तर आमचा माल जातील आणि इथं शेतकरी पार 5-50 शेतकऱ्याची माल आहेत सध्या इथं, ती गेली पाहिजेत.
30-35 गाड्या इथं शिल्लक आहेत, त्या शेतकऱ्यांनी काय करायचं?
शिल्लक आहे. शेणी काय करायचं आता, एकतर बाहेर बेभाव घालायचा, नाहीतर मग त्याचं आता विल्हेवाट स्वतःच लावावी लागेल की.
काय सांगाल मामा, सध्या आमदार खासदार आहेत आपले इथे सक्रिय आहेत, काय आमदार खासदार काय सांगाल तुम्ही?
काय सांगायचं आमदार खासदारांना, आता इथं येऊन आम्ही 8-8 दिवस बसलो. ऑनलाईन केलेलं 8 नंबर आलाय, गाडी लावली इथं, ते 8-8 हजार रुपये भाडं व्हायला लागले. मग आता काय करायचं त्यांनी, इथून माघारी न्यायचं का आता? मार्केटमध्ये तर काय नाही. मग थोडी मुदत वाढवून दिली तर बरं होईल, सगळ्या शेतकऱ्यांचं म्हणणं तीच आहे.
सध्या हे भाव परवडते का शेतकऱ्याला?
काय परवडते, काय परवडते? 1000 रुपये सुद्धा राहीना ते, काय परवडते? तर शेताचं आणि मेहनतीचं काय राहायला लागले.
ठीक आहे, आणखी काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी हितगुज करणार आहोत. शेतकरी आहेत, कुठून आलात मामा तुम्ही?
कोळेवाडी.
किती दिवस झाला आला तिथे?
2-3 दिवस झाले ह्याला पट करतो, अजून बी नंबर लागला.
सध्या मुदत तर संपली आता 6 तारखेला काल.
मग का
आता काय काय करणार आहात तुम्ही?
आता का आता बेभाव घालावं लागेल आता, काय काय त्याच्यामध्ये काय राहतच नाही तर काय करायचं आता? मुदत वाढवली तर कसं तरी महिन्याभरात जाईल तरी.
काय सांगाल मामा तुम्ही, कुठून आलात?
वाहन घेऊन आला.
काय सध्या परिस्थिती काय शेतकरी
5-6 दिवस झाले इथं मुक्कामाला वाहन घेऊन थांबला, सोयाबीन घेऊन. नंबर आला नाही. आता नंबर आला तर रात्रीच 12 वाजता बंद झालं केंद्र. मग आमची एवढी अपेक्षा शेतकऱ्याच्या वतीने की 28 फेब्रुवारीपर्यंत केंद्र चालू ठेवावं आणि जेवढ्या शेतकऱ्यांनी ऑनलाईन केले किंवा मॅसेज आलेत त्यांचं सरकारने हमी भावाप्रमाणे घ्यावं आणि एक महिना मुदत वाढवावी.
ठीक. या ठिकाणी केंद्र चालक आहेत, नाफेडचे केंद्र चालक आहेत, इंगळे साहेब आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. काय सध्या शेतकऱ्याची परिस्थिती काय चालू आहे इथं?
खरेदी केंद्र चिखली या ठिकाणी 2700 टोटल ऑनलाईन झाले, त्यापैकी 1315 लोकांनाच मॅसेज सुटलेत आणि त्यापैकी काय आणखी जे इथं शेतकरी राहिलेत, काल 6 तारखेला संध्याकाळी पोर्टल बंद झालं आणि जी लोक राहिलेत ती थांबलेले आहेत किंवा आशा त्यांना अशी आहे की शासनानं मुदत वाढवून द्यावी, त्यामुळे त्यांची खरेदी होईल. आणि आता म्हणजे जर 2700च्या हिशोबाने पाहिलं तर निम्मे लोक झालेत, 50% लोक आणखीन माल घरात ठेवूनच आहेत. त्यामुळं मुदत शासनानं वाढवून दिली तर शेतकऱ्यांचाही फायदा होईल.
तुम्हाला काय अडचणी येईल का बाबा खरेदी केंद्र चालवत असताना इथे शासनामार्फत काय
नाही नाही, तो आल्या अडचणीमध्ये 20-25 दिवस बारदाना नव्हता. त्याच्यानंतर तो जर बारदाना मिळाला असता तर ही हा जी आजची परिस्थिती निर्माण झाली नसती. रेग्युलरमध्ये चाललं असतं तर आम्ही काय करत होतो, एक अंदाज घेऊन एक 50 लोकांना एक 2 दिवसाला मेसेज सोडायचा, ती 50 संपत आले की दुसऱ्या 50ला. पण आता शेतकऱ्यांना असं वाटायला की 31ची 6 तारीख केली, 6 तारखेनंतर बंदच होतंय. आम्ही लोकांना सांगितलं नंबर येत नाही आणू नका, नाही नाही आम्ही इथं वाहन आणून लावू, आमचा नंबर येऊ द्या नाही येऊ द्या, असं बऱ्याच लोकांना. पण शेवटी शेतकरी त्यांच्या ठिकाणी ती योग्यच विचार करायचा. पण परिस्थिती ती बारदाना नसल्यामुळे होती. आता बारदाना वगैरे सुरळीत मिळत आहे, पण मुदत वाढवून दिली तर 100% व्यवस्थित पूर्ण जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांची खरेदी होईल.
सध्या उस्मान जिल्ह्यामध्ये 21 खरेदी केंद्र चालू आहेत. त्यापैकी आता 22,012 लोक शिल्लक आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांचे जगणं मुश्किल झाले आहे. इकडे वीज इकडे आड झालेले आहे. मागील 15-20 दिवस झालं हे खरेदी केंद्रावर बारदाना नसल्यामुळे ही परिस्थिती अवलंबली आहे, असे येथील शेतकऱ्यांचं म्हणणं आहे, केंद्र चालकाचे म्हणणं आहे. तरी शासनाने किमान येत्या 28 फेब्रुवारीपर्यंत मुदतवाढ द्यावी असे मागणी होत आहे. तरी शेतकऱ्याची पिळवणूक थांबावी व कुठेतरी मुदत वाढवून द्यावी अशी सर्वसामान्य शेतकऱ्यांची मागणी होत आहे. मी प्रशांत सोनटके, विश्वजय न्यूज, धाराशिव.